बालमित्रांनो सुप्रभात. उघडा तुमचं स्कॉलरशिपचं पुस्तक. यापूर्वी स्कॉलरशिपची परीक्षा ही चौथीला होती, आता ही परीक्षा पाचवीला आली आहे. म्हणजे आपण जो अभ्यासक्रम शिकायलो तर अरे हा तर चौथीचा अभ्यासक्रम आहे. मग चौथीचा अभ्यासक्रम जर पाचवीला आला तर सोपा जाईल का अवघड? खूप सोपा जाईल. मग उघडा तुमचं स्कॉलरशिपचं पुस्तक आणि पहा 31वा प्रकरण, क्षेत्रफळ, आयत आणि चौरस. मग तुमच्या सगळ्यांना माहिती झालंय क्षेत्रफळ म्हणजे काय. जी बंदिस्त आकृती असते त्या बंदिस्त आकृतीला क्षेत्र म्हणतात आणि क्षेत्राच्या मापाला क्षेत्रफळ म्हणतात. माहिती आहे, ह्याच्या अगोदर शिकवलं. त्याच्यानंतर परिमिती कशाला म्हणतात रे? आकृतीमध्ये जेवढ्या बाजू आहेत ना त्या बाजूंच्या मापांच्या बेरजेला परिमिती म्हणतात. एवढं समजलं. आता आपल्याला क्षेत्रफळ पाहायचंय, पण क्षेत्रफळ वर्तुळाचा असतंय, क्षेत्रफळ त्रिकोणाचा असतंय, क्षेत्रफळ समलंब चौकोनाचा असतंय, क्षेत्रफळ पतंग आकृतीचा असतंय. असे खूप सारे क्षेत्रफळ असतात, पण त्याच्यापैकी आपल्याला फक्त पाहायचंय आयत आणि चौरस. कळालं सगळ्यांना? आईस्क्रीमच्या दुकानात तुम्ही जातात, खूप सारे आईस्क्रीम असतात, पण त्याच्यात तुम्ही काय म्हणतात, आम्हाला फक्त चॉकलेट आणि स्ट्रॉबेरीज फ्लेवर द्या. <laughs> तसं क्षेत्रफळ खूप सारे आहेत, पण त्याच्यातून आयत आणि चौरस. मग आयत दिसायला कसा दिसतंय? हे असा, त्याचे प्रत्येक कोन काटकोन असतात आणि समोरासमोरील बाजूंचं माप सारखं असते. ह्याचं 9 असेल तर इथं 2 रेषा आणि इथं 2 रेषा आहेत, म्हणजे ह्याचं पण 9, ह्याचं 5 असेल तर ह्याचं पण 5. आणि मग याच्या आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय? लांबी गुणिले रुंदी. म्हणजे लांबी किती 9, रुंदी किती 5, 9 5 45. 45 नुसतं लिहिलं तर उत्तर चुकलं. त्याचं उत्तर आहे 45 चौरस. चौरस हे एकक असते. आणि इथं पुढं काय दिले? सेंटीमीटर. म्हणून चौरस सेंटीमीटर 45च्या पुढं लिहायचं आणि ते एकक लिहिलं तर त्याचं क्षेत्रफळ होते. एवढं समजलं. तसंच चौरस खाली दिले, चौरसाचं क्षेत्रफळाचं सूत्र बाजूचा वर्ग. बाजूचा वर्ग म्हणजे काय? बाजू गुणिले बाजू. इथं जर 9 से 11 सेंटीमीटर बाजू आहे तर ह्याची पण 11, ह्याची पण 11, ह्याची पण 11. समजलं? आणि बाजूचा वर्ग म्हणजे 11चा वर्ग किती मग? 121. हे त्याचं क्षेत्रफळ झालं. नुसतं 121 जर असेल पर्यायामध्ये तर उत्तर चुकलं.
121 चौरस मीटर असेल तर तेही पर्याय चुकला. 121 मीटर असेल तरी उत्तर चुकलं. 121 चौरस सेंटीमीटर असेल तर उत्तर बरोबर. समजलं? नाही तर सगळीकडेच 121 देतात, मग त्याच्यातून आपलं कोणतं उत्तर बरोबर काढायचं हे लक्षात यायला पाहिजे. हे समजलं सगळ्यांना? पक्क समजलं सगळ्यांना? मग आता हेही समजलं तर परिमिती म्हणजे काय? बाजूंची बेरीज. मग या चौरसाची परिमिती किती आली? 11 1 11, 11 2 22, 11 3 33, 11 चौक 44. परिमिती म्हणजे बाजूंची बेरीज. बघा आता हे आयताची परिमिती किती आली? 9 1 9, 9 2 18, 18 आणि 10 28. समजलं सगळ्यांना? परिमिती आणि क्षेत्रफळ ह्याच्यातला फरक कळाला? आता जर कळाला असेल तर उघडा तुमचं पुस्तक आणि पहा 31.1. पहा काय दिलंय, एक आयत दिलंय. त्या आयताची लांबी व रुंदी अनुक्रमे 12 सेंटीमीटर व 8 सेंटीमीटर आहे. तर त्या आयताच्या परिमिती एवढी परिमिती असलेल्या चौरसाचे क्षेत्रफळ किती? अबा बाबा बाबा बाबा, एका ह्याच्यात तीन तीन प्रश्न विचारलेत. काय म्हणलं रे? आयत. त्या आयताची लांबी आणि रुंदी किती दिली आहे? 12 आणि 8. एवढं समजलं. पुन्हा काय म्हणलंय? त्या आयताच्या परिमिती एवढी. मग 12 1 12, 12 2 24 आणि 8 1 8, 8 2 16. मग 24 आणि 16 किती झाले रे? 2 आणि 1 3 1 4. ह्याची परिमिती किती आली? 40 सेमी. हा हा, क्षेत्रफळाचं एकक चौरस, परिमितीचं तेच एकक सेमी. मग आता त्या परिमिती एवढी परिमिती असलेल्या चौरसाचे क्षेत्रफळ. आता ही 40 ह्या आयताची परिमिती, पण चौरसाची परिमिती सुद्धा 40. तर या चौरसाचं क्षेत्रफळ किती? आता परिमिती म्हणजे काय? बाजूंची बेरीज. म्हणजे आता बाजू किती आहेत? 1 2 3 4. 4 मित्रांकडं मिळून 40 रुपये. मग एका मित्राकडे किती रुपये? 10 रुपये. मग आता जर ह्या चौरसाची बाजू 10 कळाली तर चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर काय? बाजूचा वर्ग. मग बाजू किती आहे? 10. 10चा वर्ग 10 10 100. मग 100 म्हणजे पर्याय नंबर 3, 100 चौरस सेंटीमीटर. समजलं सगळ्यांना? हे प्रश्न समजला? म्हणून उत्तर किती आला रे? पर्याय नंबर 3. चला बरं आता लगेच दुसरा प्रश्न बघा बरं.
बघा बालमित्रांनो, दुसरा प्रश्न फार सोपा आहे. काय दिलंय? एक आयत आहे बरं का, त्या आयताचं क्षेत्रफळ दिले 1200 चौरस सेंटीमीटर आणि त्याची रुंदी आहे 20 सेंटीमीटर. आयताला पाहुणे कोण कोण असतात रे? म्हणजे आयताचे अवयव कोण कोण? लांबी, रुंदी आणि क्षेत्रफळ. कळालं? <laughs> आता ह्या तिघापैकी कोणत्याही दोघाचं माप दिलं तिसरं काढता येते. लांबी रुंदी दिलं तर क्षेत्रफळ काढता येते, क्षेत्रफळ आणि रुंदी दिली तर लांबी काढता येते, क्षेत्रफळ आणि लांबी दिली तर रुंदी काढता येते. समजलं? तर त्यांनी काय दिले? क्षेत्रफळ दिले आणि रुंदी दिली. आणि पुन्हा काय म्हणले तर त्या आयताची परिमिती काढा. मग परिमितीसाठी रुंदी महत्त्वाची आहे, बरोबर आहे. परिमितीसाठी लांबी आणि रुंदी दोन्ही महत्त्वाची आहे. मग आता ह्या गणितात कसं करायचं आहे बघा. सगळ्यात सुरुवातीला हे आयत, मग आयताचे क्षेत्रफळ दिले 1200, लांबी आणि ते रुंदी त्याचं सूत्र, लांबीला तसंच लिहायचं, रुंदी दिली आहे 20. आता ह्या दोघाचा इकडं गुणाकार आहे. मग हे बरोबर चिन्ह जे असतंय ना, बरोबर चिन्हाच्या तिकडं जर गुणाकार असेल तर इकडं येऊन भागाकार, बरोबरच्या तिकडं बेरीज असेल तर इकडं येऊन वजाबाकी, बरोबरच्या तिकडं वजाबाकी असेल तर इकडं येऊन बेरीज, बरोबरच्या तिकडं भागाकार असेल तर इकडं येऊन गुणाकार. करेक्ट आहे. मग आता इकडं गुणाकार आहे म्हणजे इकडे येऊन काय होईल? म्हणजे बघा 1200 भागिले 20 बरोबर लांबी. मग आता हे शून्य कटलं, हे शून्य, बे एक बे, बे पंच 10, बे सख 12, शून्याला शून्य. उत्तर किती आलं रे? 60. काय आलं हे? हो हो, 60 सेंटीमीटर काय आहे? एकदम बरोबर आहे, लांबी आहे. मग आता परिमिती काढणं किती सोपं आहे. ही लांबी 60 आली म्हणजे ही सुद्धा किती झाली? हे 20 आहे म्हणजे हे किती? 20. मग आता हे 60 म्हणजे किती झालं रे? 6 1 6, 6 2 12, 120 आणि 20 किती झाले? 140. 140 आणि 20 किती झाले? 160. मग परिमिती विचारली आहे, मग परिमिती पर्याय नंबर किती रे? मग याचं उत्तर पर्याय नंबर 2, 160 सेमी. समजलं सगळ्यांना दुसरं गणित? चला पहा बरं पुढचं गणित नंबर 3. बालमित्रांनो बघा बरं तिसरा प्रश्न फार सोपा आहे. काय म्हणलंय तर 6 सेंटीमीटर रुंदी असलेल्या आयताची परिमिती. हे बघा एक आयत दिलंय, त्या आयताची रुंदी किती? 6. ही बाजू 6 म्हणजे ही सुद्धा किती झाली? 6. आणि त्या आयताची परिमिती किती दिली आहे? 34. एवढं कळालं. परिमिती म्हणजे काय? बाजूंच्या मापांची बेरीज. तर पुढं काय प्रश्न विचारलाय बघा, तर त्याच्या लांबीच्या दुप्पट. आता ह्याची लांबी काढायची आहे, लांबी दिलीच नाही आपल्याला.
आलं का लक्षात? परिमिती दिली आहे आणि रुंदी दिली आहे, लांबी काढायची. मग लांबी काढायची आणि त्या लांबीच्या दुपटी एवढी बाजू असलेल्या चौरसाचं क्षेत्रफळ किती? आलं का लक्षात? गणेशकडं जेवढे रुपये आहेत त्याच्या दुप्पट विजयकडं रुपये आहेत. मग काढावं लागेल ना, लांबी काढा पहिलं. मग आता आपल्याला प्रश्न बघा, एका प्रश्नात तीन तीन प्रश्न दिलेत. मग आता परिमिती 34 म्हणजे हे 4 मित्र आहेत, 1 2 3 4, 4 जणांजवळ 34 रुपये. मग ह्याच्याकडं 6 म्हणजे ह्याच्याकडं सुद्धा किती झाले रे? 6. मग 34 मधून 12 वजा केले, उरले किती? 22. म्हणजे ह्या दोघाकडं 22 म्हणजे ह्याच्याकडं किती झाले? दोघांकडं समान रुपये असतात म्हणून ह्याच्याकडं 11 आणि ह्याच्याकडं 11 रुपये. कळालं? अरे लांबी कळाली ना मग आपल्याला. लांबी किती झाली? 11. मग 11 ही जी लांबी आहे त्या लांबीच्या दुप्पट बाजू असलेली चौरस, लांबीच्या दुप्पट किती? 11च्या दुप्पट 22. मग ही 22 आहे चौरसाची बाजू असं म्हणले. लांबीच्या दुप्पट बाजू असलेल्या ह्या चौरसाचे क्षेत्रफळ किती? मग चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय? बाजूचा वर्ग. बाजूचा वर्ग म्हणजे बाजू गुणिले बाजू, बाजू गुणिले बाजू म्हणजे 22 गुणिले 22, आणि 22 गुणिले 22 म्हणजे येतंय किती? पर्याय नंबर 484 चौरस सेंटीमीटर. समजलं? चला पहा पुढचा प्रश्न. बालमित्रांनो, मी प्रश्न शिकवायलोय पण माझ्या अगोदर तुम्हीच उत्तर द्यायलात, कारण तुम्ही हे सगळ्यांनी अगोदर सोडवलंय ना, राईट? त्याच्यामुळं चौथा प्रश्न काय दिलाय? 20 सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरसाच्या रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काढा. बाबा बाबा फारच सोपा आहे. रेखांकित म्हणजे रंगवलेल्या. आता ह्याचं एवढी हे चौरस आहे, हा हे 20 आहे म्हणजे हे पण 20, हे पण 20 आणि हे पण 20 बाजू, ठीक आहे. मग आता हे 20 असेल तर ह्याच्यामध्ये हे एक चौरस दिसायला, 2 3 4 चौरस दिसायले, तंतोतंत चौरस सारखे आहेत. मग 20च्या अर्ध किती माप आहे? 10. मग ह्याची बाजू 10 म्हणजे ह्याची सुद्धा बाजू किती झाली? मग ह्या चौरसाची बाजू 10 असेल तर चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग, म्हणजे ह्या एवढ्या रंगवलेल्याचं क्षेत्रफळ किती झालं रे? 100 चौरस सेंटीमीटर. आणि 100च्या अर्ध किती? मग 100 आणि 50 झाले किती? करेक्ट. म्हणून पर्याय नंबर किती रे याचं उत्तर? 4. छायांकित भागाचं क्षेत्रफळ 150 चौरस सेंटीमीटर. चला पुढचा प्रश्न बघूया.
चला बालमित्रांनो, पाचवा प्रश्न, फार सोपा प्रश्न आहे पाचवा. काय दिलंय? 4 सेमी बाजू असलेला चौरस. हे बघा रे, हे चौरस आहे आणि याची बाजू किती आहे? 4 सेंटीमीटर बाजू आहे. आणि पुन्हा काय म्हणले? लांबी 8 सेंटीमीटर व रुंदी 2 सेंटीमीटर असलेल्या आयताच्या क्षेत्रफळातील फरक किती? आता बघा, लांबी 8 आणि रुंदी 2 सेंटीमीटर असलेल्या ह्या आयताच्या आणि ह्या चौरसाच्या क्षेत्रफळाचा फरक काढायचा आहे. मग आयताचं क्षेत्रफळ किती आलं? लांबी गुणिले रुंदी म्हणजे 8 दुनी 16. चौरसाचं क्षेत्रफळ म्हणजे किती आलं? बाजू 4 म्हणजे बाजूचा वर्ग म्हणजे 4 चौक किती आलं? 16. मग आता फरक म्हणजे बेरीज गुणिले का भागिले फरक म्हणजे वजाबाकी असतीये. मग 16 मधून 16 ह्या क्षेत्रफळामधून ह्या क्षेत्रफळ वजा केलं, उरलं किती? 0. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 1. वाह, व्हेरी गुड, खूप छान. चला बालमित्रांनो, स्वाध्याय 31.1 मधला आता कितवा प्रश्न रे? 6वा. बघा पुस्तकात बघायचं. 8 मीटर रुंदी असलेल्या, आता 8 मीटर रुंदी, तेव्हा काय आयत आहे, 8 मीटर रुंदी असलेला आयतच असते, रुंदी आयतालाच आहे. 8 मीटर रुंदी असलेल्या आयताकृती जागेचे क्षेत्रफळ. आता ह्या जागेचं क्षेत्रफळ पुढं काय म्हणलंय? 9 मीटर. हे बघा, हे 9 मीटर बाजू असलेल्या चौरसाच्या क्षेत्रफळापेक्षा 9 मीटर बाजू म्हणजे काय? हे हे ए हे हे चिन्ह कशाचं रे? चौकोन, चौकोन म्हणजे कशाचं चिन्ह आहे? काटकोन. काटकोन म्हणजे किती अंश? 90 अंश. आणि ही इथं एक रेष, इथं एक रेष, इथं एक रेष म्हणजेच काय? ह्याच्या सगळ्या बाजू कशा सारख्या, म्हणजे हे झाला चौरस. मग चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. मग 9 ह्या चौरसाचं क्षेत्रफळ किती आलं? राईट, ह्या चौरसाचं क्षेत्रफळ आलं 81. मग आता आपल्याला काय सांगितलंय? ह्याच्यापेक्षा 15 जास्त. मग 81 मध्ये 15 मिसळले किती आलं? 96. म्हणजे 96 चौरस मीटर हे ह्याचं क्षेत्रफळ झालं. तर आता ह्याचं क्षेत्रफळ माहिती आहे, रुंदी माहिती आहे, लांबी काढा. मग लगेच सूत्र लिहायचं, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. आयताचे क्षेत्रफळ 96, लांबी माहीत नाही म्हणून लांबी गुणिले रुंदी माहिती म्हणून 8. मग आत्ता शिकवलं होतं, तिकडं जर गुणिले असेल तर इकडं येऊन भागाकार, म्हणजे 8 इकडं गुणाकारात आहे, तिकडं भागाकारात झाले. जसं बघा हे करतो आपण, 8 भागिले 96, 8 1 8 आणि पुन्हा 8 दोन्ही 16, 16तून 16 गेले 0. तसंच केलं 8 1 8, 8 1 8, 1 उरला आणि 8 दोन्ही 16, इथं पण 12 आलं, इथं पण 12 आलं. ह्या पद्धतीनं किंवा करा किंवा ह्या पद्धतीनं. म्हणून लांबी किती आली रे? 12. उत्तर 12 मीटर. पर्याय नंबर किती? 4. ए समजलं सगळ्यांना हाही प्रश्न? वाह.
हे मी तुम्हाला काय म्हणलं होतं अगोदर, स्कॉलरशिपची परीक्षा ह्याच्या अगोदर चौथीला होती. अगदी तसंच आहे, चौथीचंच गणित आलं बघा. काय दिले बघा, शेजारील आकृतीत काही चौरस दाखवलेत. आता चौरस आहेत बरं का, हे सगळेजण चौरस आहेत. हा, तर आकृतीच्या मोकळ्या भागात त्याच मापाचे आणखीन किती चौरस बसतील म्हणले. आता ही मोकळी भाग आहे, तर ह्याच्यात किती चौरस बसतील? किती सोपा आहे. आता हे तर चौरस बसलेले आहेत, हे चौरस बसलेले आहेत, मग इथं कोणते बसतील रे? 1 2 3 4 5 6 7, बरोबर आहे. मोकळ्या भागात म्हणजे ह्या लाईनीत 7, ह्या लाईनीत 7, ह्या लाईनीत 7 आणि ह्या लाईनीत 7 बसतील की नाही असे? म्हणजे 7 1 7, 7 2 7, 7 1 1 7 चौक 28, 28 आहे का रे पर्यायामध्ये? पर्याय नंबर 2. कळालं आहे का नाही? सोपं, म्हणून उत्तर आहे पर्याय नंबर 2. बघा बालमित्रांनो, हा तर प्रश्न ना फारच मजेदार आणि छान आहे बरं का. स्वाध्याय 31.1 मधला 8वा प्रश्न. डोळे तुमच्या पुस्तकात. बाजू 15 सेंटीमीटर असलेल्या एका चौरस आकृती कापड्याचा तुकड्यातून, हे काही बाजू किती? 15 सेंटीमीटर. हे चौरस, चौरसाचा प्रत्येक कोन काटकोन, प्रत्येक बाजू सारखी, काटकोन म्हणजे 90 अंश. तर हे चौरस आकृती कापडाचा तुकडा आहे, बाजू 15 असलेला. तर काय म्हणले, 2 सेंटीमीटर बाजू असलेला एक चौरस कापला. आता ह्या तुकड्यातून काय केलं, कोपऱ्यातला 2-2 सेंटीमीटरला, ह्याच्यातलीच हीच आकृती डबल काढली मी. हा, इथं 2-2 सेंटीमीटर, इथलं 2, इथलं 2, इथलं 2, इथलं 2. चौरस म्हणल्यावर चारी बाजू सारख्या असतात. मग एवढा तुकडा आपण कापून टाकला. एवढा तुकडा काय केला रे? कापला. हे तुकडा कापला एवढा. आता एवढाच कपडा उरला आपल्याकडं. तर प्रश्न काय विचारला हे समजून घ्या. आता इथून पुढं प्रश्न आहे. तर प्रश्न असा आहे, तर मूळ चौरस आकृती तुकडा, हे मूळ चौरस आकृती तुकडा व शिल्लक राहिलेला तुकडा आणि हे कापल्यावर हे शिल्लक राहिलेला तुकडा यांच्या क्षेत्रफळातील फरक किती? लक्षात आलं? मग मला सांगा, पहिल्यांदा ह्या रताळ्याचं क्षेत्रफळ काढा, <laughs> चौरसाचं. <laughs> मग 15चा वर्ग किती? म्हणजे ह्याचं आलं 225 चौरस सेंटीमीटर क्षेत्रफळ. मग आता एवढं वजा केलं, म्हणजे वजा केलेला चौरसच होता, त्याची बाजू होती 2, मग 2चा वर्ग किती? 4. मग 225 मधून आपण 4 वजा जर केलं तर किती आलं? 221. म्हणजे ह्या रताळ्याचं क्षेत्रफळ किती आलं?
हे किती आलं? 221 चौरस सेंटीमीटर. आता दोन्ही रताळ्यांचे क्षेत्रफळ समजले का? ह्याचं आलं 225, ह्याचं आलं 221. मग प्रश्न काय नेमका काय म्हणलाय? तर प्रश्न म्हणलंय तर यांच्या क्षेत्रफळातील फरक किती? मग फरक म्हणजे काय? फरक म्हणजे बेरीज, फरक म्हणजे गुणाकार का फरक म्हणजे भागाकार? हा, फरक म्हणजे वजाबाकी. मग 225 मधून 221 वजा करा. 225 मधून 221 वजा केले, उरले किती? 4. म्हणजे याचं उत्तर पर्याय नंबर 2. कळालं? फार महत्वाचा आणि सोपा प्रश्न आहे. बालमित्रांनो, हाही प्रश्न अत्यंत महत्वाचा आणि एकदम सोपा आहे. स्वाध्याय 31.1 मधला 9वा प्रश्न बघा, पुस्तकात बघा. एक आयत आहे, एका आयताची परिमिती 60. आयत म्हणले की आयताचं चित्र डोळ्यासमोर आला. त्याची परिमिती म्हणजे काय रे? राईट, बाजूंची बेरीज. बाजूंची बेरीज म्हणजे काय? हे 4 मित्र, 1 2 3 4, 4 मित्रांकडे मिळून 60 रुपये. पुढं व त्याचे क्षेत्रफळ. क्षेत्रफळ म्हणजे काय? त्या क्षेत्राचं माप. ह्या क्षेत्राचं माप किती दिलंय? 200 चौरस सेंटीमीटर. तर प्रश्न काय विचारलाय? तर त्याची लांबी व रुंदी सेंटीमीटरमध्ये पुढीलपैकी कोणती असेल? R R R R R R, फारच सोपा प्रश्न आला. आता क्षेत्रफळ किती दिले रे? 200 चौरस सेंटीमीटर. मग क्षेत्रफळाचं सूत्र काय? क्षेत्रफळाचं सूत्र लांबी गुणिले रुंदी. मग आता ह्या दोन संख्यापैकी कुणाचा गुणाकार 200 येतो? पर्याय नंबर 3. 20 गुणिले 10 केलं तर 20 10 200 हे येतंय. पण ह्याचा आणि ह्याचा गुणाकार 200 नाही, ह्याचा ह्याचा गुणाकार 200 नाही, ह्याचा ह्याचा गुणाकार 200 नाही. पण आता अजून एक पर्याय, इथं 200 आलं पण परिमिती 60 येते का हेही बघू. मग आता जर इथं 20 ठेवलं आणि इथं 10 ठेवलं तर हे 20 आणि 10 30 आणि हे 20 आणि 10 30, 30 आणि 30 60 आलं की रे. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 3. लगेच कळालं. बालमित्रांनो, या स्वाध्याय 31.1 मधला शेवटचा प्रश्न इतका सोपा आहे. तुम्ही कधी उलन जे असतात उलन, त्या उलनचे दोरे एकमेकात जर अडकले आणि त्याचा गुंता झाला, कसं काढतात रे मग? असं एक दोरा आणि इकडून एक इकडून एक गुंता झाल्यावर, बरोबर आहे का नाही? अगदी तसंच हे थोडंसं गुंतागुंतीचा प्रश्न आहे. बघा पुस्तकात बघा पहिल्यांदा, 12 मीटर रुंदी असलेल्या एका आयताचे क्षेत्रफळ 204 चौरस मीटर आहे. हे बघा, हे 12 मीटर रुंदी हे आयत 1760 वेळेस ह्या प्रकरणात नुसते आयत चौरस आयत चौरस. एक घ्या इथं एक दणका, अजून एक आयत आला. या आयताची रुंदी दिली 12 आणि क्षेत्रफळ दिले 204 चौरस मीटर. एवढं कळालं. प्रश्न पुढं काय म्हणलंय, त्याची लांबी. आता ह्याची लांबी दिली नाही पण प्रश्नात म्हणलंय याची लांबी कितीने कमी करावी म्हणजे 144 चौरस मीटर क्षेत्रफळाचा चौरस मिळेल. आता हे चौरस आहे, ह्या चौरसाचं क्षेत्रफळ दिले 144 चौरस मीटर. मग 144 हे कशाचा वर्ग आहे? राईट, म्हणजे या क्षेत्रफळाची बाजू येते 12 मीटर. मग आता इथं कोणती तरी लांबी आहे, ती लांबी 12पेक्षा जास्त येते, म्हणजे कितीनं कमी करावी म्हणजे 12 येईल हे आपल्याला बघायचं आहे. मग आता ह्याच्या आधी शिकवलं होतं गणित, जर आयताचं क्षेत्रफळ माहीत असेल आणि रुंदी माहीत असेल तर 3 पैकी 2 कोणतेही माहीत असेल तर त्यांना त्याला भागायचं. ह्या रुंदीनं त्याला भागा, जर रुंदी दिली नसेल लांबी दिली असेल तर लांबीनं त्याला भागलं की रुंदी येते, कळालं. मग आता 12नं 204ला भागायचं. बघा 12नं 204ला भागलं, 12 1 12, 20 मधून 12 गेले 8 उरले, वरून घेतले 4, 12 37 84, म्हणजे ह्याला 17. म्हणजे लांबी किती आली? लांबी आली 17 मीटर. मग प्रश्नात काय म्हणले, ही लांबी किती न करावी कमी, म्हणजे इथं 144 चौरस मीटरचा क्षेत्रफळ असलेला चौरस मिळेल, म्हणजे ह्याचं बाजू 12 येईल. मग 17तून 12 गेले उरले किती? 17तून 12 गेले उरले 5, 17तून कमी करावे लागतील 5, म्हणून उत्तर पर्याय नंबर असा अतिशय सोपा असा हा संपूर्ण स्वाध्याय 31.1 होता. ज्याला ज्याला 31.1 समजला त्याचं कारण आहे त्यांना शिकवायच्या अगोदर प्रत्येक प्रश्न हे पहिलं मनाने सोडवला तरच त्याला समजला, हे लक्षात ठेवा. मग आता ह्यामध्ये जसं समजलं तसं पुढचाही स्वाध्याय तुम्हाला तसाच करावा लागेल. मग चला उघडा वह्या, उघडा पुस्तक, स्वाध्याय 31.2 अगोदर तुम्ही सोडवा आणि नंतर लगेच मार्गदर्शन घ्या. सोडवा मग स्वाध्याय 31.2.